आज मित्रांचा मस्त आहे की कोथिंबीर पराठे खायचा मूड झाला होता, तर बस आम्ही लागलो कामाला. मस्त आहे की हिरवीगार कोथिंबीर घेतली आणि मस्त आहे की बारीक अशी चिरून घेतली ती आणि मग चपातीचं पीठ घेतलं, त्यावर ती कोथिंबीर टाकली आणि ती कोथिंबीर पूर्णपणे त्याच्यात मिक्स करायचं आहे. पण त्याच्या अगोदर आपण थोडंसं ओवा पण टाकला त्याच्यावर आणि ते ओवा टाकून नंतर पूर्ण मिक्स केलं ते मिश्रण. कशा प्रकारे करतो आहे मिक्स, हळूहळू मिक्स करून घेतलं. त्याच्यामध्ये आपण जसं चपात्यांचं पीठ मळतो त्याप्रकारे आम्ही ते पीठ मळून घेतलं आहे आणि ते मळून झालं पीठ की त्याला 10-15 मिनटं आम्ही झाकून ठेवतो. त्यानंतर आपण जसे चपातीचे गोळे करतो तसे चपातीचे गोळे करतो आणि लाटतो. लाटून झाले मस्त आपल्या चपात्या जसे भाजतो तसेच ते शेकवतो आहे. मस्त कोथिंबीर पराठे आपले तयार झालेले आहेत. बघा भारी मस्त झालेत एकदम, टेस्ट पण खूप भारी झाली.